खांडबारा पोलिसांची मोठी कारवाई, गोडाऊन फोडणाऱ्या चोरट्याला अवघ्या दोन तासात बेड्या. खांडबारा बर्डीपाडा येथे मध्यरात्री किराणा गोडाऊन फोडून चोरी करणाऱ्या संशयिताला खांडबारा पोलिसांनी अवघ्या दोन तासात जेरबंद केले आहे. पोलिसांनी चोरट्यांकडून चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत केला असून पोलिसांच्या या तत्परतेबद्दल व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. खांडबारा बर्डीपाडा येथील रहिवासी भटू परदेशी यांचे किराणा दुकान असून त्यांच्या शेजारीच त्यांचे मालाचे गोडाऊन आहे. सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी या गोडाऊनचे कुलूप आणि कडी कोंडा तोडून आत प्रवेश केला. चोरट्यांनी गोडाऊनमधील खाद्यतेलाचे डबे, तांदूळ, साबण, वॉशिंग पावडर असे अंदाजे वीस ते पंचवीस हजार रुपये किमतीचे किराणा साहित्य लंपास केले होते. मंगळवारी सकाळी भटू परदेशी दुकानावर आले असता त्यांना गोडाऊनचे कुलूप तुटलेले दिसले. चोरी झाल्याचं लक्षात येताच त्यांनी तातडीने खांडबारा पोलीस दूरक्षेत्राशी संपर्क साधून माहिती दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून खांडबारा पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवलीत. गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी अवघ्या दोन तासांच्या आत एका संशयित चोरट्याला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी संशयिताची कसून चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीला गेलेला संपूर्ण किराणा माल पोलिसांनी हस्तगत केला आहे. चोरीचा तपास अत्यंत जलद गतीने लावल्याबद्दल दुकान मालक भटू परदेशी यांनी पोलिसांचे आभार मानले आहेत. पुढील तपास खांडबारा पोलीस करत असून या चोरीत अजून कोणाचा सहभाग आहे का याचा शोध घेतला जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.